नांदगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील प्रसिद्ध व्यापारपेठ म्हणून ओळख असलेल्या घाटमाथ्यावरील बोलठाण येथे दिनांक 10 डिसेंबर रोजी मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास दोन सुवर्ण अलंकाराच्या दुकानांचे शटर वाकवून व तीन इतर राहत्या घराचे कडीकोयंडा तोडून 7 ते 8 चोरट्यांनी लाखो रुपयांचा सोने चांदीचे दागिने व ऐवज आणि रोख रक्कम लुटून नेण्याची घटना घडली आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की बोलठाण येथील दोन सुवर्ण अलंकाराचे दुकान आणि तीन रहिवासी घराचे कडीकोंडे तोडून 7 ते 8 अज्ञात चोरट्यांनी लाखो रुपयांच्या सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोकड रकमेवर चोरट्यांनी डल्ला मारला असल्याची घटना घडली आहे. याबाबत बुधवारी सकाळी नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस यंत्रणा तपास करत असून या घडलेल्या चोरीच्या गुन्ह्याचा लवकरात लवकर तपास लागावा या उद्देशाने श्रवण पथक, हस्तरेषा ठसे तज्ज्ञ यांनी घटनास्थळी पाचारण केले असून श्रवण पथकाने दाखवलेल्या मार्गावरती रोहिले शिवारात सोने चांदीचे अलंकार ठेवण्यासाठीचे रिकामे खोके रस्त्याच्या बाजूला आढळून आले असल्याचे समजते. Maharashtra 24 News channel, Nandgaon, Bolthan.